हे आपल्याला नम्रपणे सांगण्याची गरज आहे. पण काय आहे, मी जरी आमदार नसलो माझ्या कालावधी काही कालावधी, तर विधान परिषदेचा मात्र आमदार आहे. पण विधान परिषदेचा आमदार आणि विधानसभेचा आमदार याच्यामध्ये फार अंतर आहे. त्याचं काय होतं, बसलेले लोणीचे पाटील आहेत, मालकी हक्क दाखविला जातो नको त्या ठिकाणी, आणि गेल्या त्या ठिकाणी बऱ्याच वेळा दाखवला गेला. हे आजपर्यंत मी कधी बोललो नाही, पण बोलेल. डेव्हलपमेंटचं काम करायला पाहिजे. विकास हे तर चालतच राहतं आणि मतदान फक्त विकासावरच होतं असा एक आणखी चारशे रुपये खात्याला त्या कालावधी सुद्धा लोकांनी उलट त्या ठिकाणी लाभ होण्याचं काम केलं.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात आज मराठी. आष्टी आणि परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही आष्टी शहरातल्या
आणि म्हणून जे काही प्रश्न आहेत हे राज्य स्तरावरचे शेतकरी समाजाच्या बाबतीतले, हे आम्ही काम करतोय.
जिल्हा परिषद शाळा आणि ईदगाह मस्जिद परिसरातल्या मैदानावर.
आणि मी आता वरच्या पातळीवरती न बोलता इथं बोलतोय.
तर याच परिसरामध्ये आपण बघू शकता की आनंद नग नगरी सजली असून या ठिकाणी आष्टी तालुक्यातील नागरिक.
तर आपला खुंटेफळ ते